नमस्कार, मी doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे वैद्यकीय ज्योतिषशास्त्राचा फायदा आपल्या आरोग्यासाठी कसा होतो हे जाणून घेऊया. वेद हे चार आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या चार वेदांमधील अथर्ववेद हा वैद्यकशास्त्र म्हणजे आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र यांचे उगमस्थान आहे. प्राचीन ऋषीमुनींनी अनेक वर्षे तपश्चर्या करून ही दोन्ही शास्त्रे विकसित केली. प्राचीन काळी नाडीपरीक्षा हे एकच साधन रोगाचे निदान करण्यासाठी उपलब्ध होते. आधुनिक निदान पद्धती म्हणजे एक्स रे, सोनोग्राफी वगैरे अस्तित्वात नसल्याने रोगनिदान हे सर्वस्वी वैद्याच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून असे. यात बऱ्याचदा चूक होण्याची शक्यता लक्षात घेऊन ऋषीमुनींनी ज्योतिर्वैद्यक म्हणजेच मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी हे शास्त्र विकसित केले. यामध्ये पेशंटची जन्मकुंडली बघून कोणत्या ग्रहांमुळे रोग निर्माण झाला आहे याचा अभ्यास करून रोगाचे निदान म्हणजे डायग्नोसिस केले जाते. तसेच प्रत्येक ग्रहांच्या विशिष्ट औषधी वनस्पती आहेत, त्यामुळे योग्य ट्रीटमेंट करता येते. आजच्या काळात आपण मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी या शास्त्राच्या आधारे सिझेरियन ऑपरेशनची योग्य वेळ ठरवणे, तसेच असाध्य रोगांवर उपचार करणे, काही मानसिक आजारांवर औषधे वगैरे गोष्टी करू शकतो. राशीचक्रात बारा राशी आहेत. त्यांचा अंमल शरीरातील विशिष्ट भागांवर असतो. प्रत्येक राशीच्या रोगांविषयी आता आपण जाणून घेऊया. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या बारा राशी आहेत. मेष राशीचा प्रभाव तोंड आणि डोके या अवयवांवर असतो. म्हणजे मेष राशीच्या लोकांना माउथ अल्सर्स, डोकेदुखी यांसारखे रोग बऱ्याचदा होतात. वृषभ राशीचा अंमल मान व गळा यांवर असतो. वृषभ राशीच्या लोकांना मानेचा स्पॉन्डिलायटिस तसेच थ्रोट इन्फेक्शन्स यासारखे रोग होतात. मिथुन राशीचा प्रभाव खांदे व हात यांवर असतो. यामुळे फ्रोझन शोल्डर, संधिवात यांसारखे रोग होतात. कर्क राशीचा प्रभाव हृदय, छाती यांवर असतो. यामुळे ब्लड प्रेशर, चेस्ट इन्फेक्शन्स वगैरे रोग संभवतात. सिंह राशीचा अंमल पाठ व पाठीचा कणा यांवर असल्याने पाठदुखी, मणक्यांचे आजार होतात. कन्या राशीचा अंमल पोटावर असल्याने पोटातील अवयवांचे रोग होतात. तूळ राशीचा प्रभाव कंबर व त्वचा यांवर असल्याने कंबरदुखी, स्किन डिसिजेस यांसारखे रोग संभवतात. वृश्चिक राशीचा प्रभाव जननेंद्रिये म्हणजे सेक्शुअल ऑर्गन्स आणि गुदद्वार यावर असतो. यामुळे मूळव्याध, गर्भाशयाचे रोग व पुरुषांमध्ये हायड्रोसिल, प्रोस्टेट यांसारखे रोग संभवतात.
धनुराशीचा अंमल मांड्यांवर असतो, त्यामुळे वातविकार, संधिवात, सायटिका हे रोग संभवतात. मकर राशीचा अंमल गुडघ्यांवर असतो, त्यामुळे नी जॉईंट पेन, संधिवात हे रोग होतात. कुंभ राशीचा अंमल पाय व पायांची बोटे यांवर असतो, यामुळे पायांचे रोग संभवतात. मीन राशीचा प्रभाव पायांच्या तळव्यांवर असतो, त्यामुळे टाचदुखी, युरिक ॲसिड वाढणे यांसारखे रोग संभवतात. पत्रिकेत लग्नरास व जन्मरास कोणती आहे त्यावरून वरील रोगांची शक्यता सांगता येते. पत्रिकेतील लग्नरास रवी व चंद्र हे ग्रह या तिघांवरून आयुष्य किती असेल, कोणत्या रोगांची शक्यता असेल याचा अंदाज करता येतो. लग्नस्थानावरून शरीर सामर्थ्य, रोगप्रतिकारक शक्ती आणि शरीरात रोग कोठे होण्याचा संभव आहे हे समजते. पुरुषाच्या कुंडलीत रवी आणि स्त्रीच्या कुंडलीत चंद्र हा आयुष्य किती आहे हे दर्शवतो. पेशंटच्या आरोग्याचे वाईट दिवस हे चंद्राच्या गतीवर अवलंबून असतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण कोणत्या ग्रहाने विशिष्ट रोग निर्माण होतात आणि प्रत्येक ग्रहांच्या कोणत्या औषधी वनस्पती आहेत ते पाहूया. सिझेरिअन ऑपरेशन हे आजच्या काळात अगदी कॉमन झाले. कोणत्या दिवशी व कोणत्या योग्य वेळी हे सिझेरिअन ऑपरेशन करावे हे त्या स्त्रीच्या पत्रिकेवरून सांगता येते. बाळाच्या जन्माची अचूक वेळ ही देवच ठरवतो, परंतु शुभतिथी, रास, नक्षत्र व शुभ काळ या गोष्टी गर्भवती स्त्रीच्या पत्रिकेवरून तज्ज्ञ ज्योतिषी सांगू शकतात. कारण प्रत्येक दिवशी यमघंटकाल, राहुकाल अशा अनिष्ट वेळा असतात. या वेळा टाळून शुभ काळ तज्ज्ञ ज्योतिषी सांगू शकतात, परंतु परफेक्ट जन्माची वेळ मात्र परमेश्वराच्या इच्छेनेच साधते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर करा. ज्योतिषविषयक सल्ल्यासाठी तुम्ही seven seven six eight zero two five nine seven zero या नंबरवर संपर्क करू शकता. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.